अध्याय 10वा. युद्धाची रणधुमाळी. दोन्ही सैन्यामध्ये युद्धाचा धुमाकूळ चालू असता गवेषण त्वेषाने युद्धात घुसला आणि कंक, सात्यकी आणि श्वफल्क यांना जागीच खिळदून ठेवले. हे पाहून चक्रदेवाने धावत आला व रथसारथीसह गवेषणाला आकाशात उडवले. तो खाली कोसळला व मूर्छित पडला. लगेच सावध होऊन मात्र दुसऱ्या रथावर चढला व अतिदंताला बेशुद्ध पाडले. त्यानंतर यादववीर सारण त्वेषाने धावून आला आणि गवेषणाचे धनुष्य सोडून टाकले. सारथी मारल्या गेला, ध्वजस्तंभ पाडला. असे आक्रमक एकमेकाशी त्वेषाने लढता लढता अखेर गवेषणाने सारणाही रणांगणी बेशुद्ध केले. इकडे केशिकाने बलरामाला त्रस्त केल्यामुळे तो खवळला आणि हाताने हत्तीची सोंड पिळून तर कित्येक मुष्टी प्रहार करून मारण्याचा सपाटा चालू केला. आकाशात चेंडूसारखी वीरांची मस्तके उडू लागली. त्यामुळे केशिक सैन्य बलरामाला घाबरून दूर पळाले. त्यानंतर बलराम जरासंधावर धावणार तेवढ्यात गद पुढे आला. मागध सैन्याचा पराक्रम पाहून बलरामदादा क्रोधित होऊन त्याने रथातून खाली उडी घेतली. हे पाहून गवेषण घाबरून पळत सुटला. परंतु बलरामाने त्याच्या पायात नांगर गुंतवून खाली पाडले, बेशुद्ध केले. तेव्हा सैनिकांनी त्याला रथात घालून नेले. अशा प्रकारे बलरामाने आपल्या नांगराने हजारो हत्ती, घोडे, रथ ओढून मुसळाने त्यांचे चूर्ण केले. दुसरीकडे दंतवक्र, सात्विक व गद जरासंधाचे युद्ध सुरूच होते. शाल्व राजा बलरामावर धावून आला तेव्हा अक्रूराला बाजूला सारून बलरामाने त्याला मुसळाने रक्तबंबाळ केले. अशा प्रकारे या घनघोर युद्धात रक्ताचा महापूर वाहू लागला. वीरांची मस्तके तरंगू लागली. ध्वजासह रथ, हत्ती त्यामधून वाहत जाऊ लागले. अशा प्रकारे या युद्धामध्ये जे जे वीर धरणीवर वीरगतीला गेले ते ते श्रीकृष्ण स्वरूपी विलीन झाले.
विलीन झाले. घनघोर युद्धाचा महापूर वाहू लागला. वीरांची मस्तके तरंगू लागली. ध्वजासह रथ हत्ती त्यामधून वाहत जाऊ लागले. अशा प्रकारे या युद्धामध्ये जे जे वीर धरणीवर वीरगतीला गेले ते ते श्रीकृष्ण रूपी स्वरूपी विलीन झाले. मात्र जे पळाले त्यांना मात्र अवगती मिळाली. असे श्री संत एकनाथ महाराज यांनी अध्यायात वर्णन करून ते म्हणतात, मी पुढील अध्यायात युद्धभूमीतील समाधी सुखाचा आनंद वर्ण करणार आहे. अध्याय 10वा. श्री गणेशाय नमः. राय चालिले मुगुटांचे थोर बळ गवेषणाचे सैन्य पातले. मागधांचे युद्ध त्याचे दारुण वेगी धनुष्य वाहिला गुणशिस्ती लावोनी बाण शस्त्रे झळकती दारुण रणकंद करू आले. राजे चालिले प्रबळ यादव उठावले सकळ दुमदुमली दोन्ही दळे एकमेळे मिसळे गगन कोंदले तिन्ही बाणी तळी खिळली धरणी मागे पाय न ठेविती कोणी वीर रणी खवळले वीर वीरांते हाणीत लोह धुलोरा उसळत वारिया वाट न चले तेथे वीर अद्भुत मातले शस्त्रे सहित तोडिते कर मुगुटेन सहित पडिती शिर गजांसहित मारिती वीर सपिक्ष शर भेदिले चरण तोडिले गजांचे राजे पाडिले ब्रिदांचे खुर खेदिले अश्वांचे आंख रथांचे भेदिले राजे विनटले अनेक यावरी उठावला श्वफल्लक बाणी त्रासुनिया देख एके एक खिळी येले वीर भिडिनले पडी पाडे यादवांचे बळ गाढे गवेषण चालिला पुढे गुन्ही कुऱ्हाडे लाविले श्वफल्लक विंधिला पाच बाणी रथ छेदुनी पाडिला धरणी कंक साहित्यकी हे दोन्ही विसाम बाणी विंधिले बाण अनिवार निर्व्यंग भेदिले वीरांचे अष्टांग गवेषण योद्धा चांग न करी पांग दुजयाचा चक्रदेव चालिला रांगे एके बाणे विंधिला वेगे रथासहित घातला मागे. रणभूमी सांडविली देखोनी चालिला अतिदंत कोपे खवळला अद्भुत 10 20 5 7 बाण शत वशुरला बाणी निवारले बाण हासिनला गवेषण येरू कोपला दारुण आठ बाण सोडिले दारुण बाण आठे आले आठ अनिवार अति उद्धट रथसारथी केला पेठ शिरींचा मुकुट पाडिला एक खडतरला बाण गगना गेला गवेषण. क्रमोनिया ग्रहगण ध्रुवमंडळ उडविला. घाया सरसी आली भवंडी पडत पडत आवरली मुरकुंडी रणांगणी घातली उडी मूर्छा गाडी सावरिली गवेषण आणि केरथा चढोनी पातला अवचिता पाचारुनी अतिदंत होय विंधिता साबानी बाण सुटले कडाडी पडली डोळी या झापडी काढो विसरला ओढी थोर हडबडी अतिदंता दोन भेदले भुजांवरी उरी एक उरी एक शिरी दोन्ही रुतले दोन्ही करी धरणीवरी पाडिला घाये लोळविला महाबळी अधोमुख मही तळी झोटी सुटली मोकळी भाते तळी रिचवले हाक देवोनी गवेषण रणांगणी उभा आपण त्यावर चालिला सारण बाण दारुण घेऊनी बाण विंधित चपल धनुष्य तोडिले तत्काळ दुजे धनुष्य घे भूपाळ तेही सबळ तोडिले तीजे धनुष्य वाई लागून तेही तोडिले विंधोनी बाण जे जे धनुष्य घे गवेषण ते ते सारण तोडीत सारणे थोर केली ख्याती धनुष्य घेऊ नेदी हाती देखोन कोपला भूपती मेढा निगुती वाईला सारणे विंधिला सारथी ध्वजस्तंभ पाडिला क्षिती येरे विंधिला बाणे साती दोही हाती खोचला सारण विकळ पाडिला रथी वीर मूर्छित पाडिले क्षिती गवेषण लाविली ख्याती भद्रजाती खवळला मग मसळला जळभारी करीत असे महामारी वीर खिळले जिव्हारी शरधारी वीर वर्षत येरीकडे केशिक वीर वर्षत बाणांचा महापूर बाणी त्रासीला बळीभद्र दळभार वेढीला खडग तोमर गदा परीघ वीर हाणे ताती सेंग राम साधक अतिसांग घाय अंगा लागो नेदी हलभवंडी चहूकडे वीर पाडिले दडा नांगरे केला जी उवेडा केशिक गाडा हाकिला. बाणे विंधिला प्रबळे तिखट सोडी शरजाळे. बाण तोडोनिया हळे निजबळे लोटला. नांगर उचलुनिया निवाडे नेहटून पाय ठेविला. पुढे घाई चूर केली हाडे अशुद्ध उडे आकाशी. सैन्यवारी लोटला देख ठाही पाडिले. सेना नायक धरिता न धरवेची तबक वीर अनेक मारिले. रथभूमीसी आफळी गज शोडा दंडी पिळी. शिरे खेळती चेंडू फळी रणखंदोळी मांडिली. धाक घेतला झुंजारी केशिक सैन्य पळे दुरी. बळीभद्र पेटला महामारी युद्धी युद्धवीरी सांडिले. जरासंध देखिला दुरी राम चढे रथावरी. रथ पेलिला धडकरी उपरा उपरी मारिला. वेगी धनुष्य चढविला गुण रामे काढिला निर्वा बाण. गंधे घातली आपुली आण रणविंदान माहे पाहे माझे धीर धरी अर्धघडी पाहे युद्धाची निर्वडी. जरासंध बाणी फोडी गर्वझाडी करीन गदू निजगडा महावीर. योद्धा रणरंग चतुर बळीभद्रासी केला स्थिर. रहंवर धानवविला येरीकडे यादव भारा. गवेषण पेटला महामारा बाणे खिळिले महावीर. धनुष्य धुरा खोचल्या विकळ देखोनी दळभरा. मागधवीरी केला मार आट भविनला थोर हाहाकार. उठिला निजसैन्यासी महामार. दुरोनी देखे बळीभद्र कोपे खवळला दुर्धर. रहंवर पेलिला परसैन्य देखोनी दृष्टी वेंगे चालिला. जगजेठी धडधडिल्या चक्रवाटी उठा उठी पातला. देखोनी शत्रूचा खटाटोप बळीभद्रासी न धरवे कोप. भाऊ स्फुरणे आला कंप वेंगे साटोप उठिला. रथा खाली घातली उडी शेष दडपला फडेबुंडी. वराहाची दाढ तडतडी कुर्मे गाडी पाठी केली. वीर खिळुनिया बाणी गवे क्षण गरजे रणी आला बळीभद्र धावोनी. निर्वाण बाणी विंधिला बाण विधिला सबळ येरे परिजिले मुसळ. साधक बळीभद्र प्रबळ बाणजाळ तोडिले. नागर उचलुनिया बळे न धरत पातला तये. वेळे रथ सांडिला तत्काळे वेगे वेगे पळे गवेषण.
सवेची परतावया पाहत पायी घातला नागर दंत गवेषण पडिला तेथे भूमी दांत आदळलेला जा उठिला त्वरित तव बळीभद्रे दिधली लाथ येरू अशुद्धाते वमित पडिला मूर्छित अचेतन सांडोनिया धनुष्य बाण सैनिक धाविनला आपण रथी घालोनिया गवेषण घेऊन प्राण पळाला देखोनी बळीभद्राचे बळ राजे चालिले प्रबळ पुढे करुनिया गजधळ एक वेळ लोटले आले देखोनी परदळ करीत हरूपाचा गोंधळ झेलित नांगर मुसळ वेगे सबळ उठिला गजहानीत मुसळे विदारित कुंभस्थळे घाई किळती एक वेळे गज कलेवरे पाडिली नागर घालूनी रथावरी शतसहस्रां चूर करी पळत गजपायी धरे तेने किरकिरी करिताती चपळ चौताळती घोडी नांगर घालोनी त्यांते ओढी घाये मुसळाचेनी पाडी वीर झोडी मांडिली वीर वरुषताती शस्त्रास्त्रां जैसा मेरुसी पर्जन्य धारा रणी चालता बळीभद्रा वीर थर थरा कापती पायी रगडिले पायी कारुष राजा पाडिला ठाई रथे रथ मोडिला पाही सन्मुख घाई कोण राहे पृथ्वी तेची उखळ जाण नांगरे वीर घाली वैरण मुसळ घाये करा चूर्ण रणकंद मांडिले सात्विक दंतवक्र युद्ध गदे गोविला जरासंध मोकळा पडला हलायुध वराडी सुबुध कांडिले वीरी घेतला रणकावो देखोनी धाविनला शाल्वो मिळोनी वीराचा समुदावो महाबाहो पडखळीला धावता देखोनी शाल्ववीर आडवा आला क्रूर राहे साहे मने स्थिर धरी धीर संग्रामी तव बळीभद्र पावला रागे अक्रूरा ते म्हणे उगे मज पाचारिता अंगे तू का व्यंगे आलासी रणी झुंजार विकळ जाय तरी दुजयाने व्हावे साह्य शाल्व बापुडे ते काय कौतुक पाहे पै माझे मग चालील शाल्वावरी बळीभद्र वेढीला वेरी बहुत उठिले महामारी शरधारी वर्षती बाप बळीराम जगजेटी नांगरे बाण तरी पिटी अंग लागो नेदी चिरटी.
शाल्व दृष्टी सुदला बाणी विंधिला अमित रामबाणा ते न गणित वेगे उसळला अद्भुत आला न धरत आगेसी रथ धरिला मकर तोंडी शाल्वे वेगी घातली उडी. सापडला तो रथा मुंडी ओढाकडी निष्ठला रथ आपटिला भूमंडळी वीर सापडले तया तळी घाये केली रांगोळी निधा पातळी उठिला ते वेळी शाल्वे चुकविले अंग घाया सरिसा उडाला सवेग मागुता आवेश. ते वेळी शाल्वे चुकविले अंग घाया सरिसा उडाला सवेग मागुता आवेश धरुनिया चांग रणी अव्यंग उभा असे शाल्व घेऊनिया गदा हृदयी हानता हलायुधा गगन उसळला तो योद्धा धावो नुसदा तळी गेला शाल्वरथी जव चढे तव मुसळ वोपिले रोकडे करीत अशुद्धाचे सडे मूर्छित पडे अवनी मग मिसळला मागधांत धाये शतसहस्त्र मारीत अशुद्ध भडा वाहत नांगरे अंतः पुरविला बळी भद्रे केली महामारी वीर जोडिले नांगरी तेथे वीर वीराते परस्परी एशिया परी बोलती हाती येरा दुष्काळ पडला मग यासी नांगर सांपडला सैन्य नांगरावया आला वीर काशिया काढीत नांगर घालूनिया बुडी थोर उपडिलिया पेडी रथ गजकाटिया मोडी पालव्या तोडी वीरांच्या अतिरथी जे उद्धट समूळ फोडियेले खुंट बळी भद्र हा कुणबट केली चोखट रणभूमी महावीरा घालिता घावो अशुद्धे डवरिला बलदेवो तेने शोभत महाबाहो रणभैरवो डुलत रणमंदे झाला मस्त नांगर घेऊनी नाचत. देखोनी धानवत पुरला अंत सैन्याचा घाये मारित महावीर भडभडा वाहे रुधिर लोटला अशुद्धाचा पूर नदी दुस्तर उलथली नदी वाहता दुथडी झाल्या प्रेतांच्या दरडी वोंडणे कमठे पुष्टी गाडी गज करवडी महाग्राही बाबर झोटिया केशजाळ तोची नदी माझी शेवळ मगर सुसरे महा विशाळ शिरे विक्राळ वीरांची बाण तरती सपिच्छेसी तेची मत्स्य रणनदीसी धनुष्य वाहती शीतेसी वक्र गतीसी तेची सर्प पडिले गजांचे अलंकार घंटा घागरिया नुपूर तेची नदी माझी दूरदूर. घाये मारित महावीर भडभडा वाहे रुधिर लोटला अशुद्धाचा पूर नदी दुस्तर उलथली नदी वाहता दुथडी झाल्या प्रेतांच्या दडी ओढणे कमठे पुष्टी गाडी गज करवडी महाग्राह बाबर झोटी या केशजाळ तेची नदी माझी शेवाळ मगर सुसरी महाविशाळ शिरे विक्राळ वीरांची बाण तरिती सपिच्छेसी तेची मत्स्य रणदीसी धनुष्ये वाहती शीतेसी वक्रगतीसी तेची सर्प पडिले गजांचे अलंकार घंटा घागरिया नुपूर तेची नदी माझी दूरदूर लहान थोर किरती रथ ध्वजेंसी वाहात तेची तारू सिडेसहित वीरा मोक्ष भरिले भरती तारू तेथ श्रीकृष्ण एकीचे घाये शिरपडे स्वर्गपर्यंत ते उडे स्वर्ग भोग त्या नावडे श्रीकृष्णाकडे ते परतले. कृष्णदृष्टी देह त्याग तुच्छ करुणी सांडती स्वर्ग जिंतीला जन्म मरणाचा पांग सुख अव्यंग्य पावले घाये उडाले शिरकमळ टाकूनी गेले ध्रुव मंडळ पदन मनेंची अढळ उतावेळ परतले देह अर्पिता श्रीकृष्णासी चारी मुक्ती होती दासी म्हणून आले श्रीकृष्ण चरणासी निजसुखासी पावले घाई उडाले शिर एक टाकूनी गेले सत्यलोक ब्रह्म सदन नावडे देख कृष्ण सन्मुख परतले. देखून कृष्णांचे श्रीमुख धिक्कारिला सत्यलोक ब्रह्म सदन वांछित मूर्ख परमसुख हरिचरणी घाया सरीसे शिर उडे वैकुंठ पर्यंत ते चढे एक देशी गती नावडे. हरीकडे मुरडले सांडोनिया कृष्णनाथा आम्ही नेघो सलोकता हरिचरणी ठेविला माथा नेघो सर्वता वैकुंठ. शिर उडाले अंतराळी अहंकार मुकुट पडला तळी शिर न उतरेची भूतळी हरिजवळी पावले जेथे अभिमान तुटला तेथेची त्यास हरी भेटला. युद्ध मिसे लाभ झाला वीरा विराम फावला निजमोक्ष. अत्यंत प्रळयींचा चिद्घन वर्षत आहे. संकर्षण वीरांचा अभिमान मर्दून लिंगदेह छेदिला. अधिकारिया मोक्षभाव घाव द्याव या लागी कृष्णदेव. मिष भीमकीचा विवाह रणनिर्वाह मोक्षाचा निधड्या वीरा जाली मुक्ती देह लोभुया. कवणगती रणसांडोनिया जे पळती ते विन्मुख होती कृष्णासी. अश्वगज जे रणा आले तेही श्रीकृष्णे उद्धरले. युद्ध सोडून सांडून जे पळाले ते पावले अवगती. या परी तो बळीभद्र कृपेने कोपला दुर्धर ब्रह्मसायुज्ये करून मार वीरे वीर आटिले. एका जनार्दनी कौतुक कहा रहस्य सुखदायक. पुढील कथा अलौकिक समाधी सुख संग्रामी. इति श्रीमद्भगवद्गीते महापुराणे दशमस्कंधे हरिवंश संहिता संमते रुक्मिणी स्वयंवरे चैद्यमाघ धपराजयो नाम दशम अध्याय. श्री गोपाल कृष्ण समर्पस्तु. कृष्णपर्ण समस्तु. जय श्रीराम.